यानंतर पुढची बातमी बघूयात. महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा काही सुटताना दिसत नाहीये. वंचितची नाराजी दिवसेंदिवस वाढतीये आणि त्यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आघाड्यांमध्ये सगळ्यांच्याच मनासारखं होत नाही असं राऊत म्हणाले. आघाडी टिकवण्यासाठी प्रत्येकाला हट्ट सोडावा लागतो. भाजपला मदत होईल अशी कोणतीच भूमिका आंबेडकर घेणार नाहीत असं देखील राऊत यांनी म्हटलंय. हुकुमशाहीला खतपाणी घालणारं मोदींचं सरकार आंबेडकरांना नको. प्रकाश आंबेडकरांसोबतची आमची चर्चा सकारात्मक आहे असं विधान सुद्धा संजय राऊत यांनी केलंय.
काय मनासारखं म्हणजे असं आहे की आघाड्यांमध्ये सगळ्यांच्याच मनाप्रमाणे होत नाही. आम्ही जेव्हा शिवसेना भारतीय जनता पक्षाबरोबर युतीत होतो तेव्हाही आमच्या मनाप्रमाणे होत नव्हतं. आता आम्ही महाविकास आघाडीत आहोत. प्रत्येकाला आघाडीमध्ये आघाडी धर्म टिकवण्यासाठी आपल्याच मनाप्रमाणे होईल हा हट्ट सोडला पाहिजे. मग तो काँग्रेसने सोडलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेसने सोडलेला आहे आणि शिवसेनेनेही सोडला आहे. प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी यांचं पूर्ण समाधान करायचं. कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष प्रकाश आंबेडकर साहेब हे भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशी भूमिका घेणार नाहीत. उत्तर प्रदेशमध्ये जे मायावती करतायत त्याला पूर्ण विरोध प्रकाश आंबेडकर साहेब करतायत. त्यांना या देशात हुकुमशाहीला खतपाणी घालणारं मोदींचं राज्य नको आहे. त्यांना संविधानाचं रक्षण करायचं आहे आंबेडकरांना आणि आम्हालाही तेच करायचं आहे, म्हणून आम्ही एकत्र आहोत. शिवसेनेनं अनेक आपल्या महत्त्वाच्या जागा आघाडीत सोडलेल्या आहेत किंवा सोडते आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आम्हाला एक वेगळं चित्र निर्माण करायचं आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांबरोबर आमची चर्चा अत्यंत उत्तम झाली. आता काही जागांच्या संदर्भात पुढे चर्चा होईल, त्याच्यामुळे काहीच घडलं नाही काल हे असं सांगणं हे बरोबर नाही. म्हणजे कोणीही काल वंचितच्या बाबतीमध्ये चर्चा खूप पुढे गेली.